नमस्कार मंडळी, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दर्शको, व्हिडिओमधील ही HF जातीची पहिलारू गाय विक्रीस आहे. व्यायला 15 दिवस टाईम आहे. मालकांचे नाव मनोहर गुट्टाळ पाटील, राहणार अजोती, तालुका पंढरपूर. किंमत फोनवर सांगितली जाईल. मालकांचा संपर्क 9552323392. इच्छुकांनी या नंबरवरती संपर्क साधावा.
त्यातनं सानूचा नंबर घेऊन वहिनी म्हणल्या फोन कर तिला. त्यातनं सानूचा नंबर घेऊन वहिनी म्हणल्या फोन कर तिला.